सर्वजण सर्व जणांना बघून मी मीच भाऊ झाले तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम धन्यवाद <coughs> आज मी एक महिना झाला पलटन कोरेगावच्या प्रचार दौऱ्यावरती आहे फलटण कोरेगावच्या प्रचार दौऱ्यावरती आहे आज साहेबांच्या साहेबांनी जे काही काम केले आणि त्यांच्यावरती पलटण कोरेगावच्या जनतेचा जो काही विश्वास आहे ते त्या, त्या जनतेने आज आपल्याला जनतेतून उमेदवार निवडलेला आहे आपल्यावरती राष्ट्रीय समाज पक्षाने महादेव जानकर साहेबांनी आपल्यावरती जो काही विश्वास दाखवून आपल्याला उमेदवार दिले उमेदवारी वर तिकीट दिलं आहे त्याबद्दल मी त्यांचा पहिला आभार मानते आणि गेली आठ दिवस झालं माझ्या कानावरती फॉर्म भराय फॉर्म भरायच्या वेळेस झाल्यानंतर आमच्यावरती जे कट कारस्थान झालं फॉर्म बांध फॉर्म बात करण्यासाठी मला ह्याच्यातून काहीच माहिती नव्हतं फॉर्म कसा भरायचा कसा भरला जातो <coughs> सगळ्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांना आता श्री म्हणजे त्यांचाच हातभार घेऊन मी एक दोन तीन कार्यकर्त्यांचा हातभार घेऊन मी ही फॉर्म भरलेला आहे आणि ह्याच्यातूनही चोवीस तारखे तेवीस केसेस होते अगोदर चोवीस तारखेला के चोवीसावी केस झाली दाखल का तर फॉर्म बात करण्यासाठी त्याच्यात दोघांचीही नावं आहेत पण त्याच्यात फक्त एकट्याच्याच दिगंबर रागवणे साहेबांच्याच फॉर्मवरती आक्षेप घेतला पण परमेश्वराच्या आशीर्वादाने तो टिकला आणि जनतेच्या फलटण कोरेगाव जनतेच्या आशीर्वादाने तो टिकला मी कोरेगाव जनतेचे सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी आमचा जो काही विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद कारण की आज मी प्रत्येक घरोघरी जाते प्र पत्रिका मतपत्रिका घेऊन जाते <coughs> पत्रिका घेतले घेत हातात घेतले की साहेबांचा फोटो बघून लोक रडतात आणि सा, सांगतात की भाऊ कोण सांगतात की बहिणी आता साहेबांना बाहेर काढा पण आज जो काय सत्तेचा दुरुपयोग केला जातोय पुरेपूर दुरुपयोग केला न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत पण आपण ते उद्या सांगू सगळं काही आता थोडा थोडासा वेळ आहे त्याच्यात थोडंसं बोलते की दोन दिवस झालं माझ्या कानावरती येते की उमेदवारी जे काही नेते आहेत कोणाच्या तरी सांगण्यावरून आम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे मतं खाण्यासाठी भरला आहे पण माझं त्यांना सांगणं आहे की साहेबांनी आजपर्यंत जी काय फलटण तालुक्यासाठी जी काही कामं काम केले आहेत त्यांनी स्वतंत्र स्वबळावर केलेले आहेत कोणाच्या सांगण्यावरून केलेले नाहीत किंवा कुठलेही निर्णय घेतले ते स्वबळावर स्वतंत्र घेतलेले आहेत कोणाच्याही सांगण्यावरून घेतलेले नाहीत त्यामुळं आज मी हा उमेदवारी अर्ज जनतेच्या आशीर्वादाने भरलेला आहे कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणाची मतं खाण्यासाठी भरलेला नाही आणि कालपासून तर असं फोन यायला लागले की तुम्ही तिकडं तर प्रचार करतात पण माझं जनतेला एकच एकच आव्हान आहे की मी कोणाचाही प्रचार मी माझ्या फलटण कोरेगावमध्ये जी जे काही आता दहशत दहशतीचं वातावरण निर्माण केलं आहे आणि जे काही गुन्हेगारी गुन्हेगारी फलटणची वाढली आहेत त्याच्यासाठी मी मैदानात उतरले आहे ती मला संपवायची आहे आज मी सत्तावीस महिने झालं या दहशतीच्या खाली वागते आज माझ्या लहान मुलांवरती मुलावरती बाहेर फिरणार म्हणजे एक सहा महिन्यापूर्वी तुम्ही बघितलंच असल की तो सोळा वर्षाचा आहे त्याला सुद्धा दबाव दबाव टाकला की तुझ्यावर केस करीन तुझ्या आईवर केस करीन तुझ्या बापावर केस करीन अगोदर तर केसेस झालेलेच आहेत पण आणखीन केसेस करेन सोळा वर्षाच्या मुलावरती त्याच्यामुळं मला ही दहशत संपवायची आहे आणि मी माझ्या जनतेच्या आशीर्वादाने हे फॉर्म भरलेलं आहे आणि जनता येणाऱ्या वीस तारखेला

नमस्कार आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार दिगंबर रोहिला सागोने यांच्या प्रचारानिमित्त आज या ऑफिसमध्ये प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं आपण सर्वच पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिला प्रथम मी आपल्या सर्वांचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आज पल्टण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक मान्य महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिगंबर रोहिला सागोने यांना मैदानामध्ये उतरवलेला आहे आणि हा मैदानामध्ये उतरवत असताना निश्चितपणे आजपर्यंत राष्ट्रनायक मान्य महादेवराव जानकर साहेब यांचं गेले अनेक वर्षाचं काम या पक्षामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचं कार्यकर्त्यांचं असणारं पाठबळ त्याचबरोबर दिगंबर शेठ आगवणे यांचं वैयक्तिक त्यांच्या राजकीय करिअरमध्ये जे त्यांना केलेलं काम आहे या दोन्ही गोष्टींचा संगम निर्माण करून दिगंबर शेठ आघावणे यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि निश्चितपणे आज ताईंनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की वेगवेगळ्या काल परवा फिरत असताना काही लोकांच्यात म्हणले की बाबा महादेव जानकरांनी या ठिकाणी दिगंब रागवण्यासाठी यांना उमेदवारी देण्यासाठी राजे गटाकडून पैसे घेऊन हा उमेदवार इंगणात उतरवलेला आहे पण आज अखेर जर आपण विचार केला तर राष्ट्रनायक माननीय महादेवराव धनकर साहेब हे अतिशय त्यागी नेतृत्व आहे आणि आजपर्यंत त्यांच्यावरती कोणताही डाग नाही आणि हा जो उमेदवार उतरवलेला आहे राष्ट्रीय समाज पक्षानं तो जिंकण्यासाठी उतरवलेला आहे कोणाची जिरवण्यासाठी किंवा किंवा कोणाकडून काय स्वीकारून हा उमेदवार अजिबात दिलेला नाही तर निश्चितपणे राष्ट्रनायक माननीय माधे रजानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगल्या पद्धतीची संपूर्ण मतदारसंघामध्ये दिगंबरषी टागोन यांचे काही कार्यकर्ते असतील आमचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील यांच्या मत यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं चा नियोजन केलेलं आहे प्रत्येक घर टू घर जाऊन आमच्या उमेदवाराचं पत्रक कॉम्प्लीट दिलं जाते चिन्ह तिथपर्यंत पोचवलं जाते त्या माध्यमातून त्यांचं स्वतःच्या उमेदवारांच्या कामाची चर्चा होती त्याचबरोबर राष्ट्रनायक मान्य महादेव जानकर साहेब यांच्याही कामाची चर्चा करून अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद सर्व मतदार बंधू म बंधू भगिनींच्या माध्यमातून या उमेदवाराला मिळतोय आणि निश्चितच आज एक चांगला माहूल या उमेदवाराच्या बाबतीमध्ये तयार झालेला आहे सर्वसामान्य कष्टकरी शेतमजूर किंवा शेतकरी या लोकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे या फलटण तालुक्याला एक तिसरा पर्याय राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून मिळालेला आहे त्यामुळं सर्व जनता या ठिकाणी अतिशय चांगली समाधानी आहे आणि निश्चितपणे उत्स्फूर्त मतदानाला बाहेर पडून ते मतदान करण्यासाठी इच्छुक आहेत दिगंबर जी त्यांच्याकडून आतापर्यंत जी वागणूक आहे निश्चितपणे चूक कोणाची असेल मी आताच बोलणार नाही कारण न्यायप्रविष्ट बाब आहे जरी न्यायप्रविष्ट बाब असली तरी सुद्धा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या कुटुंबाला कशा पद्धतीची वागणूक मिळाली पाहिजे याची चर्चा संपूर्ण तालुक्यामध्ये होते आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांच्यावरती झालेल्या अन्यायाला एक न्याय देण्यासाठी संपूर्ण मतदार राजा अतिशय तयारीमध्ये आहे आणि निश्चितच चांगल्या पद्धतीचं आम्हाला मतदान होणार आणि दिगंबर शेठ आगवणे हे कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून अतिशय मोठ्या मताधिक्यानं निवडून जाणार निवडून येणार आहेत ज्याच्यासाठी उद्या गुरुवार दिनांक चौदा ना दुपारी एक वाजता राष्ट्रनायक मान्य महादेवराव जानकर साहेब यांची फलटण येथे गजानन चौक या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे आणि निश्चितपणे उद्याच्या सभेनंतर सुद्धा या पलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण निर्माण होईल मतदारामध्ये एक वेगळी उत्सुकता निर्माण होईल आणि त्याच्या जोरावरती या निवडणुकीला सामोरा आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष दिगंबर शेट यांची उमेदवारी घेऊन जात आहोत